गेल्या अनेक वर्षापासून बहुचर्चेत असलेली बीडची रेल्वे आता काही महिन्यातच बीड अमळनेर आष्टी नगर धावणार असल्याचे बोलले जात असतानाच आता बीड रेल्वे स्टेशनचे नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करण्यात आले आहे. सध्या अंमळनेरपर्यंत रेल्वे ट्रॅकचे काम पूर्ण होऊन ट्रायल देखील झाली आहे. त्याचबरोबर बीड ते अमळनेर रेल्वे ट्रॅकचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच काही येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये ट्रायल होणार असल्याचे देखील बोलले जात आहे. त्यातच रेल्वे येण्यापूर्वीच काही राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बीड रेल्वे स्टेशनचे नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे केले आहे. त्यामुळे अनेक चर्चाला उधाण आले आहे.